नमस्कार मित्रांनो, Star Pravah वाहिनीवरील Lagnachi Bedi ही Malika सध्या शिखराच्या उंचीवरती आहे. तर मित्रांनो, Malika लोकांना खूप आवडते, परंतु मालिकेतनं सध्या एक जबरदस्त अशी बातमी समोर येते. मित्रांनो, दुःखद अशी बातमी मालिकेतनं समोर येते. तर मित्रांनो, मालिकेत नेमकं काय घडलं या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मालिकेतील एका कलाकारावरती कोसळलाय दुःखांचा डोंगर. तर मित्रांनो, असं काय झालं या व्हिडिओमध्ये सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण Malika पाहतो आणि मालिकेतील ॲक्टर लोकही आपल्याला खूप आवडतात. तर मित्रांनो, त्याचपैकी एका ॲक्टरवरती दुःखांचा डोंगर कोसळलेला आहे. त्या ॲक्टरचं, त्या कलाकाराचं नाव आहे रत्नाकर. तर मित्रांनो, मालिकेतील रत्नाकरची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याच्या मित्राचं दुःखद निधन झालेलं आहे आणि तो मित्र अतिशय जवळचा होता. त्यामुळे मात्र कलाकारावरती आता अतिशय मोठा दुःखांचा डोंगर कोसळलेला आहे. रत्नाकर यांनी या ठिकाणी सोशल मीडिया अकाउंटवरनं पोस्ट करून त्यांची दोघांच्या मैत्रीविषयी सर्व माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता मात्र रत्नाकर यांना खूप वाईट वाटत आहे. तर मित्रांनो, रत्नाकर यांच्या मित्रासाठी भावपूर्ण श्रद्धांजली या प्रकारची कमेंट तुम्ही नक्कीच करा. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओज करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.